काही दिवसापासून विठ्ठल मंदिर बंद होतं आणि आता विठ्ठल मंदिराचं जे पूर्ण काम झालेलं आहे. अवघ्या महाराष्ट्राचे आराध्य दैवत असलेले विठ्ठल मंदिराचे स्वरूप पलटणार आहे. त्यामुळे भक्तांना आता ज्ञानोबा तुकारामाच्या काळातील विठ्ठल मंदिर पाहायला मिळणार आहे. गेल्या काही वर्षात मंदिराचे रंगरंगोटीचे करून अनावश्यक गोष्ट करण्यात आल्या आहेत. आता हे मंदिर जतन आणि सुवर्धनाच्या काळामुळे मूळ रूपात येणार आहे. मंदिरातील पुरातन रूप परत येण्यासाठी तब्बल 73 कोटी रुपयाचा आराखड्याचे काम केले असून नव्याने तयार झालेले मंदिर भाविकांना 700 वर्षापूर्वी मागे घेऊन जाणार आहे. 800 ते 900 किलो चांदीचा वापर. पंढरपूर येथील विठ्ठल रुक्मिणी मंदिराचे 700 वर्षापूर्वीचे मूळ रूप समोर आल्यानंतर आता मंदिरातील 9 दरवाजे चांदीने चमकणार आहेत. यासाठी सुमारे 800 ते 900 किलो चांदीचा वापर केला जाणार आहे. विठ्ठल गर्भगृहाच्या मुख्य दरवाजाबरोबरच चौखांबी आणि सोनसाखळी खांब मंडपातील 8 दरवाजावर चांदीचे नक्षीकाम केले जाणार आहे. याबरोबरच मंदिरातील गरुड खांब देखील चांदीने मढविले जाणार आहे. पाषाणावरही केले सुबक नक्षीकाम. प्राचीन विठ्ठल मंदिराप्रमाणे पाषाणातील असणारे नक्षीकाम, खांबावरील विविध मूर्ती, देवता यांच्यावर असणारे नक्षीकाम करण्यात आले आहे. त्यामुळे विठ्ठलाचा चोही खांब आणि 16 खांबी मंडप पुरातन रूपामुळे अधिक मनमोहक दिसणार आहे. 15 मार्चपासून दीड महिन्यासाठी बंद केलं होतं. या काळात भाविकांना केवळ मुखदर्शन मिळत होतं. मात्र तब्बल 69 दिवसानंतर पुन्हा एकदा विठुरायाच्या पायावरील दर्शनास 2 जूनपासून सुरुवात होणार आहे. तरी 7 जुलैपासून विठ्ठलाचे आषाढीसाठी 24 तास दर्शन सुरू असणार आहे. त्यामुळे भाविकांमध्ये उत्साहाचे वातावरण निर्माण झालेले आहे आणि पूर्ण संत तुकाराम ज्ञानेश्वर महाराजांच्या काळातील मंदिर आपल्याला समोर पाहायला मिळत आहे आणि पूर्ण नक्षीकाम जे आहे प्राचीन काळामधील नक्षीकाम आहे.